Marathi laghukatha. तिचं अस्तित्व सहवास सुंदर प्रेरणादायी लघुकथा. माधुरी जेव्हा लग्न होऊन आली तेव्हा साधी, सोजवळ, लाजरी अशी मुलगी होती. कोणासमोर मान वर करून बोलण्याची तिची हिंमत होत नव्हती. तिच्या माहेराकडील परिस्थिती तशी बेताचीच, पण खूप लाडाची होती ती. पण तिच्या साध्या आणि सरळ स्वभावाचा सासरकडच्यांनी फायदा घेतला होता. तरीही ती कोणालाही एक शब्द न बोलता सर्वांसाठी प्रेमाने आपुलकीने सर्वच करत. सासूबाई तिला नाही ते तसं बोलून टाकत. तिला तिचा पाणउतारा करत. तरीही त्यांना आई आई म्हणून त्यांच्या पुढे मागे करत. माधुरीचं शिक्षण मुळातच कमी, जेमतेम सातवी आठवी केलेली. त्यामुळे बाहेर पडण्याचा काही प्रश्न नव्हता. तरीही ती घरातील चोख कामे करत. सासूबाईंना काही बोलण्यास चान्स देत नसे. तरीही सासूबाई काही ना काही कुरापती काढतच राहत. एक दिवस माधुरीला बेसनाचे लाडू खूप खाण्याची इच्छा झाली होती. तिने ते करायला घेतले. घरातील लोण्याचं खमंग तूप तिने काढले होते. त्या तुपाच्या वासानेच तिला लाडू खाण्याचा मोह आवरेनासा झाला. तिला लाडू करण्याचा मोह आवरला नाही. सासूबाई बाहेरून येईपर्यंत तिचे लाडू वळायचे चाललेले होते. सासूबाई येताच त्यांना माधुरीने केलेला हा लाडूचा घाट पाहून संतापल्या. तुला काही कळतं का? तूप काय तुझ्या घरून आणलं आहे का? तुझी लाडू करण्याची हिंमत कशी झाली? मला न विचारता तू केलंस कसं? माधुरी थरथर कापत होती. त्यांनी ते लाडू घेतले, कपाटात ठेवून टाकले. ते लाडू खात पण माधुरीला एकही लाडू पुन्हा दाखवला नाही. पुन्हा तिने काही करण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. त्या दिवशी ती खूप रडली. तरीही ती सगळं विसरून सासूबाईंना आई आई म्हणून बोलायची. माधुरीला तूप खूप आवडायचं. तुपातले कोणतेही पदार्थ तिला खूप आवडीचे होते. त्या दिवसानंतर सासूबाईंनी ठेवलेल्या तुपाचा डब्बाही तिला दिसला नाही. सासूबाईंच्या नव्या स्वभावाशी त्या दिवसापासून तिला ओळख झाली. तिला सर्व कळूनही न कळल्यासारखं ती वागू लागली. माधुरीला पुढे दोन जुळी मुले झाली. त्यांचं संगोपन करता करता दिवस जसे जायचे तिला समजायचेही नाही. नवऱ्याचे म्हणजेच दिनेशचं तसं तिच्याकडे आणि मुलांकडे कमीच लक्ष. कामामुळे तो सतत व्यस्त राहत. आज तिला मन मारून सर्वांची मन जपून केलेल्या संसाराला 20 वर्ष झाली होती. या 20 वर्षात कितीतरी घडामोडी झालेल्या होत्या. माधुरीच्या स्वभावात काडीचाही बदल मात्र नव्हता. या सासूबाईंचा सहवास तुटलेला होता. त्या देवाघरी निघून गेल्या होत्या. त्यांच्या एका सुटकेसमध्ये माधुरीला पत्र सापडले. ते ती पत्र अगदी मन लावून वाचत होती. माधुरी, तू खूप चांगली सून मिळालीस गं मला. पण मला तुझी आई कधीच बनता आलं नाही. तू या घरातील लोकांसाठी, घरासाठी खूप काही केलंस, पण आम्हाला मात्र त्या बदल्यात तेवढंच प्रेम नाही देता आलं तुला. तुझा साधा स्वभावाचा खूप वाईट वाटायचं, पण तुला दाखवलं नाही, कारण तू डोक्यावर चढून बसू नये म्हणून. माधुरी, पण तुला एक सांगायचं की तुझा साधा स्वभाव बदल. सांगायचं असं की तुझा साधा स्वभाव बदल. स्वतःसाठी जग. हे जग खूप स्वार्थी आहे गं. तुझी आई बनून म्हणून सांगते बाळा, आजारपणात माझ्यासाठी खूप काही केलंस. रात्र रात्र माझ्यासाठी जागायचीस. तुझ्या जागेवर कोणी असती तर एवढं कोणीच केलं नसतं. माझ्याकडून तुला काही देता आलं नाही गं.
मला माफ कर. मला माफ कर माधुरी. पुन्हा सांगते, खंबीर हो जरा बाळा. ते तू केलेले बेसनाचे तुपातले लाडू, तेव्हा मी तुझ्याशी जे वाईट वागले त्याचा मलाही खूप पश्चाताप झाला. मी तुपाचा डब्बा तुझ्यापासून लपवून ठेवला. आजारपणात मात्र तू मला तुपातले पदार्थ खाऊ घातलेस. खूप वाईट वागले गं तुझ्याशी. त्या दिवसापासून तू तूप किंवा तुपाचे पदार्थ कधीच तोंडात घातलेला दिसले नाहीत. माफ कर मला पोरी, मी खूप निर्दयी आहे. पत्र वाचून माधुरीच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं. सासूला चूक खूप उशिरा समजली होती. तेव्हा वेळही निघून गेली होती. सासू गेल्यावर माधुरीचा नवरा दिनेश तिच्याशी चांगला वागत होता. दोन मुलं हाताखाली आली होती. लग्नासाठी स्थळही पाहायची चालली होती. एक गरीब घरची सून माधुरीच्या हाताखाली आली. सुरुवातीला खूप छान चाललं होतं. आरती म्हणजे नव्या नवरीची खूप हौसमौस केली. नंतर मात्र आरतीने तिचे गुण दाखवायला सुरुवात केलीच. माधुरी शांत बसणारी, तिच्या परीने आरतीला होईल तेवढं खूप मदत करायची. आरतीची मात्र कामाबद्दल अपेक्षा वाढू लागल्या होत्या. आरतीने एक दिवस बोलूनच दाखवलं, मला नाही एवढ्या सगळ्यांचं करायचं जमणार. तरीही माधुरी एक शब्द न बोलता निमूटपणे सगळी कामं स्वतः करू लागली. सून येऊनही तिला सगळी कामं करावी लागत असे. आरती निवांत उठत तरीही तिला सासूने रूममध्ये चहा नाश्ता द्यावा हेही आरतीला अपेक्षा होती. माधुरीचा नवरा दिनेश न राहून एकदा बोललाच, आरती तुला कळतं का कशी वागतेस? सुनेची कर्तव्य तू पार पाडलीच पाहिजे. सुनेनं घर आणि घरातील लोकांची काळजी केलीच पाहिजे. मुलानेही म्हणजेच अभयने वडिलांना साथ दिली. तुला कधी समजणार आरती? पुढे दोघे शांत झाले. दिनेशला भूतकाळातील गोष्टी आठवल्या. माधुरीने केलेला घरासाठी, घरातील लोकांसाठी सर्व त्याला आठवू लागलं. त्याच्यासाठी साधं त्याच्याकडून तेवढं प्रेमही मिळालं नव्हतं. आपण किती चुकीचं वागलोय याचा त्याला पश्चाताप होत होता. तिच्यासाठी साधं त्याच्याकडून प्रेमही मिळालं नव्हतं. आपण किती चुकीचं वागलोय त्याला पश्चाताप होत होता. माधुरीने मात्र कुटुंबाला तिच्या प्रेमाने बांधून ठेवलं होतं. तिला मात्र तशी सून मिळाली नव्हती. दिनेशच्या सासऱ्याच्या बोलण्याने आरती शेवटी खजील झाली आणि कामे करू लागली. तिच्या मनात सासूबद्दल राग द्वेष होता. तीही आता नवऱ्याने काही खायला आणले की सर्वांपासून लपवून ठेवत. एकदा तुपाचा 1 किलोचा डब्बा माधुरीच्या समोर मुलाने आणला होता, पण तो मात्र संध्याकाळी दिसेनासा झाला. त्यावेळेसही माधुरी कोणालाही काही न बोलता शांत बसली. आरतीला तशी छोट्या छोट्या गोष्टीवरून कांगवा करायची सवय होती. माधुरीलाही तिच्या स्वभावाचा कंटाळा आला होता. आरतीमध्ये जराही समजदारीपणा नव्हता. माधुरीला मात्र सासू असून तिलाच समजून घ्यावं लागत. आरती गरीब घरची समजदार असेल असं माधुरीला वाटलं होतं, पण हे उलटच झालं होतं. दिवसेंदिवस आरती सर्वांच्या नजरेतून उतरत चालली होती. अभयला मात्र मनातून सतत वाटत, आरतीला कसलाही जाच त्रास नसताना किती ती निष्ठुरपणे वागते. आरतीला किती वेळा तरी समजून घेतलं तरी हिच्या स्वभावात काही फरक नाही. त्याला उलट तिच्याशी लग्न केल्याचा पश्चाताप वाटत होता. अभयने लग्नानंतर तिलाही हव्या तशा साड्या, दागिने, ड्रेस नाही नाही ते तिला जे हवं ते हौसेने घेतलं होतं. पण ही कधीच समाधानी नव्हती. सर्वांकडून तिच्या अपेक्षा जास्तच होत्या. पण ही मात्र कोणासाठी काहीच करायची नाही. सगळ्यांचा अपेक्षा भंग झाला होता तिच्या बाबतीतील. माधुरीला वयोमानानुसार दम्याचा त्रास सुरू झाला होता. एक दिवस आलेल्या दम्याचा अटॅकमध्ये माधुरी जग सोडून गेली. तिचा नवरा, मुलं खूप हळहळली. आरतीला मात्र त्याचा काहीच गांभीर्य दुःख नव्हतं. माधुरीला जाऊन वर्ष होत आलं होतं. एक दिवस आरतीने माधुरीचा कप्पा आवरायला घेतला. त्यात माधुरीच्या सासूने लिहिलेलं चिठ्ठी आरतीच्या हाती लागली. ती चिठ्ठी वाचताना आरतीच्या डोळ्यात अश्रूचा पाझर फुटला. सासूने किती हाल अपेष्टा सोसल्या आहेत तिच्या लक्षात आलं. ती किती निर्दयीपणे सासूशी वागली होती याचाही तिला पश्चाताप झाला होता. पण वेळेबरोबर सासूही निघून गेली होती. त्यामुळे पश्चाताप करूनही काही उपयोग होत नव्हता. 2 दिवसांनी माधुरीचा वर्षश्राद्ध होतं. तिला जाऊन वर्ष होत आलं होतं. सकाळी सकाळी आरतीने वर्षश्राद्धाची तिच्या हाताने सर्व तयारी केली होती. जिवंतपणी तिच्याकडून काही झालं नव्हतं ते, पण ते पत्र वाचल्यामुळे तिच्यामध्ये फरक पडला होता. तिने आज सगळे गोड पदार्थ तुपातले केले होते. माधुरीला तूप आणि तुपातले पदार्थ आवडायचे म्हणून तिने जेवायला म्हणून तिच्याच नात्यातील नीतालाही बोलावले. सर्व जेवणाची तयारी झाली होती. तिने नीतीला हळदी कुंकवाचा मान देऊन जेवायला बसवले आणि तिला तुपाचा वास आला तसं तिने तुपातले गोड पदार्थ सगळे काढून टाकले, कारण तूप तिला आवडत नव्हते. म्हणून तिने बिनतुपाचे पदार्थ खाऊन ती जेवण करून निघून गेली. आज झालेल्या प्रकारामुळे आरती खूप रडली. शेवटी सासूने देवाघरी गेल्यानंतरही तिला माफ केलं नव्हतं. जिवंतपणी नात्याची जाणीव असेल तर पुन्हा पश्चातापाची वेळ येत नाही. जिवंतपणे नात्याची जाणीव असेल तर पुन्हा पश्चातापाची वेळ येत नाही. अशीच ही कथा आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.